न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरातील म्हाडा कॉलनी येथे दुपारच्या सुमारास दीड फुटाचा नाग आढळल्याने एकच खळबळ उडाली. त्याला शिताफीने सर्पमित्र सागर जावळे यांनी पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडून दिले. यावेळी सागर जावळे यांनी बोलताना सांगितले की कोणत्याही प्रकारचा साप प्राणी आढळून आल्यास त्वरित सागर जावळे यांच्या मोबाईल क्रमांकावर संपर्क करा.
मी सर्पमित्र सागर जावळे, राहणार गोखलेवाडी. आता पावसाळा चालू होत आहे. साप निघाल्यास संपर्क साधा. म्हाडा कॉलनी abhi sonawane यांच्या गार्डनमध्ये इंडियन प्रॅक्टिकल कोब्रा दीड फुटाचा पकडण्यात आला आहे. कोणाच्या घरी साप निघाल्यास माहिती नसल्यास पकडू नये, कारण की त्याच्यामध्ये समोरच्याचा अपघात होऊ शकतोय. कुठलेही पक्षी, जनावर, साप, अजून वेगळे वेगळे प्रकारचे प्राणी हो, आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तिथे येऊन त्यांना रेस्क्यू करू शकतो.
न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, Shrirampur.